इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. महाराष्ट्र जनहित पत्रकार संघाच्या कार्यकारिणी मंडळाची दोन हजार चोवीसची निवड सिंधी सेंटर पंचायत, गांधीनगर, कोल्हापूर येथे नुकतीच जाहीर करण्यात आली. संघटनेच्या विकासाविषयी सर्व संचालक मंडळाने आपले विचार मांडले. यामध्ये संघटनेचा विस्तार व जनहिताचं कार्य करण्याचं ठरवण्यात आलं. यामध्ये जनहित पत्रकार संघटनेच्या नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. जनहित पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी पत्रकार नंद ठाकूर, उपाध्यक्षपदी महादेव वाघमोडे यांची, दैनिक रोखठोक आणि मराठी एस न्यूजचे करवीर तालुका प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र ढाले यांची, तर सचिवपदी पत्रकार राजाराम चौगुले यांची खजानीसपदी निवड करण्यात आली. यावेळी कार्यकारिणीमधील संचालक म्हणून पत्रकार विश्वास शिंदे, पत्रकार महादेव सुतार, पत्रकार अशोक ठाकूर, मराठी एस न्यूज आणि साप्ताहिक माझा तालुका उपसंपादक पत्रकार प्रशांत दळवी, पत्रकार अर्जुन गोंधळी, पत्रकार स्नेहा मांगुरकर, पत्रकार संगीता वाघमोडे यांची निवड एकमतानं करण्यात आली. यावेळी पत्रकार बांधव उपस्थित होते. ही निवड एक वर्षासाठी करण्यात आली असून पत्रकार संघाच्या माध्यमातून समाजाभिमुख काम करून निर्भीड व निष्पक्ष काम करणार असल्याचं नवीन कार्यकारिणीनं सांगितलं. या निवडीनंतर समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. मराठी एस न्यूजसाठी गांधीनगरहून प्रशांत दळवी.